श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
मी कालच्या सारखं परत एकदा आपलं हे करू आणि सागर कुठे आहे?
आले आले.
प्रशासनाचं दुर्लक्ष होतं आहे असं नागरिकांचं मत आहे.
नाही, प्रशासनाचं दुर्लक्ष बिलकुल नाही याच्यामध्ये. आपल्याकडं जवळजवळ सहा ठिकाणी काल घाटावर लोक होती, गणपती विसर्जन सर्वत्र चालू होतं आणि याच्यामध्ये आपदा मित्रांच्या आधारित आपण ह्या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करत असतो. आणि एन डी आर एफला पत्र आपण कालच दिलेलं आहे. एन डी आर एफची मुवमेंट एक अठ्ठेचाळीस तासानंतर होत असते, कारण एन डी आर एफच्या टीम ज्यावेळेस मूव्ह होते त्यावेळेस मंत्रालयातल्या परमिशननी टीम मूव्ह होत असते.
सध्या पाणबुडीची आवश्यकता आहे असं मत आहे. यावर आपले काय भूमिका सर?
हा ठीक आहे. आता ते याच्यामध्ये टेक्निकल लोक जी ती स्वतः पाहतील आणि मग ते सांगतील. याच्यामध्ये आता मला हे टेक्निकल याच्यात सांगते, आपदा मित्र जे आता एकदा सर्च करून जे पाहतील ना त्याच्या अनुषंगाने आपल्याला कळेल पुढं काही लागते.
तुम्ही नागरिकांना काय संदेश द्याल?
साहेब, काल सव्वा तीन वाजता घटना घडलेली, ऐका माझं, तुम्ही ऐका.
एक दोन मिनिटं, एक
सव्वा तीन वाजता घटना घडलेली, काल पूर्ण संध्याकाळ दिवस गेला, रात्र दोन दोन वाजेपर्यंत माणसं गावाची येतात. सकाळी सात वाजता तुमची यंत्रणा फिरली पाहिजे. नायब तहसीलदार काल दुपारी येऊन गेलेत. काल दुपारी आल्यानंतर तुम्हाला सकाळी तुमची टीम का नाही सात वाजता लावता?
काल काल काय सांगितलं माहिती का? सकाळी सातला चालू आहे साहेब, आता अकरा वाजले, अजून नाही.
हे काय ऑफिशियल ड्युटी का? आपत्कालीन घटना आहे.
आता काय होणार माहिती का? तुमची जी, ऐका ना साहेब, एकच मिनिट, आता आलेली जी
अ दोन मिनिटं, एक मिनिट हवा का, एक मिनिटं मी सगळ्यांना सांगतो. आवाज वाढवून किंवा याच्यातून हे होणार नाही. ह्याच्यामध्ये काही एखादी घटना जी आता आपण हे शोध कार्य चालू आहे आणि ह्याच्यामध्ये उतरवताना पण दुसरा जीव धोक्यात घालायचा असतो आपल्याला.
एखाद्याचा जीव गेल्यानंतर शासनाची जबाबदारी आहे ना सर?
त्यामध्ये आपण ऐका ना, तुम्ही अगोदर मोबाईल खाली घ्या. अगोदर तुम्ही कोणी मला सांगा, मी सगळ्यांची उत्तर देतो तुम्हाला.
हो, मी पत्रकार सचिन भोजने आहे.
म्हणजे याच्यामध्ये आहे ना, याच्यामध्ये फक्त आपल्याला तुम्हाला काही आपल्याला याच्यामध्ये आपल्याला मेन म्हणजे शोधकार्य घेणं महत्त्वाचं आहे.
हां हां.
हा म्हणजे याच्यामध्ये जी आपल्याला जे काम करायचं ते करून घ्या अगोदर.
अच्छा.
आपदा मित्र जे आहे ना, आपदा मित्रांना त्यांचं काम करून द्या. आणि याच्यामध्ये तुम्हाला सांगतो की आपल्याकडं काल गणपती विसर्जन होतं, पूर्ण जिल्ह्यात जवळजवळ सात ते आठ अशा घटना झालेल्या आहेत.
बर बर
सगळीकडे आता हे चालू आहे. आपण यांना एन डी आर एफच्या टीमला ऑलरेडी आपण कळवलेलं आहे.
त्यांचं काम अठ्ठेचाळीस तासानंतर आहे साहेब, ऐका, त्यांचं काम अठ्ठेचाळीस तासानंतर, माझी विनंती ऐका, अठ्ठेचाळीस तासानंतर त्यांचं काम आहे.
त्याच्यामध्ये ऐका ना, ऐका त्याच्यामध्ये हां हां
इथं आपत्कालीन घटना घडली तर तुमची यंत्रणा काल संध्याकाळ दुपारपासून नाही, काल दोन तीन
जीव गेला एक एक जीव गेला आहे.
काल आपदा आपदा मित्र काल ऐका ना, काल ठीक आहे, आता आम्हाला काम करू.
तास कालचा दिवस गेला, आज सकाळी सात वाजता कुठे आपत्कालीन घटना नाही का सर?